नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलमध्ये. आणि या बैलगाडा क्षेत्रात ज्याला देव म्हटलं जातं असा हा बकासुर, या बैलाचा पैरा एकवीस तारखेला कोण असेल? कारण मी तुम्हाला सांगितलं होतं बकासुर आणि लखन ही जोडी पळणार होती, परंतु तो पैरा पुढे ढकलण्यात आलेला आहे. कारण का? कारण किशोर ड्रायव्हर यांच्या मुलाखतीच्या आधारावरती मी हा पैरा जमवला होता, म्हणजे मी सांगितला होता, त्याच्याबद्दल मी दिलगिरी सुद्धा व्यक्त करतो. परंतु बकासूरचा एकवीस तारखेला जो पैरा आहे तो पैरा या बैलगाडा क्षेत्रातला एक आदत बैल आहे आणि जाईल त्या मैदानामध्ये गुलाल हा शंभर टक्के असतोच, गुलाल किंवा एक नंबर दोन नंबर असं आपण बोलतोय. मथुरा फार्म यांचा, उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा कंदूरचा राजा हा एकवीस तारखेला बकासूर सोबत पळतोय आणि बकासूर आणि कंदूरचा राजा ही जोडी सगळ्यांना महाराष्ट्राला पळताना दिसेल एकवीस तारखेला. कारण संबंध महाराष्ट्राचं लक्ष लागलंय त्या मैदानाकडे. कारण उर्मिलाताई गायकवाड यांनी मागेच सांगितलं होतं की त्यांचं ते घरचं मैदान आहे, त्यांनी अगोदरच आमंत्रित केलं होतं बकासूरला आपल्या. आणि नक्कीच आता त्या मैदानामध्ये आपल्याला सगळ्यांचा लाडका बैल बकासूर आणि कंदूरचा राजा ही जोडी पळताना दिसेल. बैलगाडा क्षेत्रातला ज्याला देव म्हटलं जातं असं बकासूर सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे त्याचं स्पीड काय आहे. को कोणत्याही खांदी पळतो तो, आतनं बाहेरनं चारही खांदी फिट बैल, कुठेही टाका कितीही पाऊस असू द्या त्या पावसात पळणारा बैल हा बकासूर आणि कंदूरचा राजा ही जोडी जमणार आहे म्हटल्यानंतर गुलाल हा शंभर टक्के फिक्स असेल त्या मैदानामध्ये. कारण बकासूरला खूप स्पीड वाढले अलीकडं, तुम्ही बघताय. आणि कंदूरचा राजा तर संबंध महाराष्ट्राला माहितीच आहे, तो आदत बैल आहे तरीही पळतोय. आणि गाडीवरती ड्रायव्हर कोण असतील? नक्कीच अर्जुन आणि कंदूरच्या राजाची गाडी चालवतात आपले आप्पा ड्रायव्हर कारोंडेकर, ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारोंडेकर. नक्कीच जेव्हा जेव्हा बैलगाडी क्षेत्रात आप्पा ड्रायव्हर दोन वेळा बसलेत बकासूरच्या गाडीवर आणि दोन्ही वेळा एक एकच नंबर केलाय. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा देतो मी त्यांना, आप्पांना. कारण बकासूरच्या गाडीवरती एक त्यांचं त्यांनी सांगितलेलं भाग्यच आहे माझं, मला गाडीवरती बसायचं होतं आणि नक्कीच तो योग जुळून आलेला होता. आता नक्कीच महाराष्ट्राला ओढ लागली ती एकवीस तारखेच्या मैदानाची, बकासूर आणि कंदूरचा राजा. कारण कंदूरचा राजा एक आत्ता टॉपचा हिरा आहे बैलगाडा क्षेत्रातला.
चारी खांदी पळतोय तो, पब्लिकने सुद्धा पळतोय आणि नक्कीच बकासूर सोबत पळतोय म्हटल्यानंतर बकासूरचा आशीर्वाद नेहमीच असतो. कोणा कोण कोणताही बैल पळू द्या बकासूर सोबत, त्याचा आशीर्वाद त्या नंदीला लाभतोच. आणि संबंध महाराष्ट्राला आता स- समजेल की कंदूरचा राजा आणि बकासूर ही जोडी पळते म्हटल्यानंतर काय स्पीड असेल, बघूया काय कमाल करते जोडी ही. कारण बकासूरच्या नावावरती असे अनेक विक्रम आहेत. तो विक्रम तो स्वतः तोडत तोडत चाललाय आणि पुढे जात चाललाय तिथून. कारण विक्रमांचा महामेरू विक्रमादित्य या बैलगाडा क्षेत्रातला भीष्म पितामह ज्याला म्हटलं जातं असा हा बकासूर. खरंच तो जो बैल पळतोय एक सगळ्यांच्या नजरा त्या बैलावरती असतात, कारण की तो खूप आवडता बैल आहे सगळ्या महाराष्ट्राचा. सगळे लोक त्याच्यावरती खूप प्रेम करतात, कारण तो तो बैल उंची लहान कीर्ती महान असा बैल आहे. आणि नक्कीच त्या मैदानात एक नजरा संबंध महाराष्ट्राचाच नव्हे तर बाहेरच्या लोकांच्या सुद्धा नजरा बकासूर आणि कंदूरच्या राजावरती असतील की कती कशी गाडी पळेल, किती स्पीड असेल त्या गाडीला. आणि नक्कीच उर्मिलाताई गायकवाड यांना शंभर टक्के सांगतो, गुलाल हा भेटणार म्हणजे भेटणारच, कारण बैल ही नामांकित आहेत. कंदूरचा राजा खूप खूप म्हणजे खूप स्पीडनं पळतोय आणि विक्रमांचा विक्रमच करतोय. आणि नक्कीच उर्मिलाताई गायकवाड यांचं नाव जो आहे तो साता समुद्रापार करतोय कंदूरचा राजा. नक्कीच आपल्याला एकवीस तारखेच्या मैदानामध्ये पुन्हा एकदा प्रथमच पळते बकासूर आणि कंदूरचा राजा ही जोडी पळताना दिसेल. धन्यवाद.